श्री सप्तश्रृंगी देवीची आरती प्रचंड चंदाबाई सप्तशृंगी निवासिनी हो. प्रचंड चंदाबाई सप्तशृंगी निवासिनी हो. ओवाळू आरती आदिशक्ती अंबाबाई हो. सिंहरूढ होऊनी रूप धरिले महाचंड हो. वधुनी महिषासुर मर्दियले चंडमुंड हो. थोर गर्जना केल्या कपित झाले ब्राह्मंड हो. थरारुनी वितड दाढ्या वंदणी केले अग्निकुंड हो. ओवाळू आरती आदिशक्ती अंबाबाई हो. रुकटी केले नेत्री वरहीचे स्फुलिंग हो. धडधड वनवासी ज्वाळा करसी असुरांचा मूळभंग हो. घनघन वाजती घंटा सनसन सोडीसी शरओघ हो. कत धडकत त्रिशूळ क्रोधे कफर विशी दिग्मंडळी हो. गडगड मृदुंग नादे तव तू धनुष्यावरी हो. भडभड शोणित वाहे तडतट मुंडे उडविली नभी हो. खदखद हसती भूते घटघट करती शोणिती पान हो. अष्टदशभुजदंड माथा वावर पिंगट जटा हो. पीतांबर परिधान्य शोभे कसोटा परिकंठा हो. चंदन चर्चित अंगी भाळी मृग नाभीचा टिळा हो. तारकी श्रवणी शोभे तेज पत्रके गंडस्थला हो. ऐसी तुझी ख्याती महिमा नकळे ब्रह्मादिका हो. अमर दुर्लभ रमणे करसी सप्तशृंगा निवासी हो. अनंत करवरदायक अंबे भवसिंधू तारक हो. बाळकृष्ण स्वामी विनवी अंबा पतिताची सांभाळ हो. ओवाळू आरती आदिशक्ती अंबाबाई हो.